दोन दिवसांपासून पुरात अडकलेल्या तेवीस श्वानांची केली सुटका, महापालिका अग्निशमन दलाचे कौतुक. नांदेड शहराला गोदावरी नदीच्या महापुराचा मोठा झटका बसला आहे. अनेक भागात बॅकवॉटरचे पाणीही शिरले आहे. मंगळवारी रात्रीपासून अनेक कुटुंबियांना सुरक्षित स्थळी घालवण्यात आले आहे. मात्र अशाच पुराच्या पाण्यात अडकलेल्या तेवीस श्वानांची सुटका महापालिकेच्या अग्निशमन दलाने केली आहे. या श्वानांच्या बचावादरम्यान एक श्वान बुडत असताना अग्निशमन दलाच्या जवानाने पाण्यात उडी घेत त्या बुडणाऱ्या श्वानाला जीवनदान दिले. महापालिकेने केलेल्या या मुक्या प्राण्यांच्या बचाव कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.